भुजबळ तुझी लंकाही जळेल. मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यात भडकली आग. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
अन्न तथा नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी भिवंडी येथील ओबीसी मेळाव्यातून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. भुजबळांनी जरांगेंचा एकेरी उल्लेख करत त्यांची तुलना मद्यपींशी केली. दारू पिऊन मनोज जरांगेंच्या किडन्या खराब झाल्या आहेत. आधीच माकड त्यात बेवडा प्यालेला, अशी अशोभनीय भाषा त्यांनी वापरली आहे. समाजा समाजात विष पेरू नका, जाती जातीत भांडण लावू नका, असे आवाहन भर विधानसभेत बहुतेक सर्व आमदारांनी केले आहे. या सगळ्याचा काहीतरी परिणाम होईल अशी महाराष्ट्राची अपेक्षा होती, पण भुजबळ यांच्यावर त्याचा काही परिणाम झाल्याचे दिसत नाही. सरकारमध्ये राहून सरकारच्या विरोधात ते बोलतात तरी कसे, असा प्रश्न अनेकांनी विचारला आहे. भुजबळ यांनी पुन्हा भिवंडीत मुक्ताफळे उधळली आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
वर्ध्यातील मेळाव्याला केवळ तीन चारशे लोक होते. मेळाव्याला प्रतिसाद मिळाला नाही, याचाही काही परिणाम झाला असावा. भिवंडी येथील मेळाव्यात भुजबळ यांनी टोकाची भाषा वापरली आहे. त्यामुळे भुजबळ यांच्या मागे कुणाची शक्ती आहे याचा अंदाज आता सामान्य नागरिकांनाही येऊ लागला आहे. राज्यात अशांतता नक्की कुणाला हवी आहे याच्या मुळाशी जाणे गरजेचे आहे. नेते भडकावत असले तरी ओबीसी आणि मराठा बांधव हे शांत आहेत. त्यांचे कौतुकच करायला हवे. छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांच्यावर खोटी टीका करून मराठा समाजाला डिवचायचा प्रयत्न केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील त्याला उत्तर दिले आहे. जन्मापासून आतापर्यंत माझ्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, अन्यथा भुजबळांनी जिवंत समाधी घ्यावी असं आव्हान जरांगे पाटील यांनी दिलं आहे. छगन भुजबळांनी केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे म्हणाले, यामुळेच मी त्याला येडपट म्हणतो. तो येवल्यात बसून सासूच्या घरचं खातो, म्हणूनच मी त्याला येडपट म्हणतो. मी त्याला जाहीर आव्हान करतो की माझी नार्को टेस्ट करा. जन्मापासून आतापर्यंत माझ्या अंगाला दारूचा स्पर्श जरी झाला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, नाहीतर त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यावी. हे मी अत्यंत जबाबदारीने बोलत आहे. त्यामुळे तू काहीही बोलू नको, मापात राहा. छगन भुजबळांना उद्देशून मनोज जरांगे पुढे म्हणाले, तो प्रचंड जातीवादी आहे. तो मूर्खांचा मुकादम आहे. तो महामूर्ख माणूस आहे. त्यामुळेच मी त्याला येडपट म्हणतो. माझ्या शरीराला जन्मापासून दारूचा डागही नाही. हे शरीर जनतेसाठी लढून असं झालं आहे. तुझ्यासारखं लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलं नाही आणि माकड काय करू शकतं ते जरा रावणाला विचार. तुझी लंकाही जळेल, जरा नीट राहा. मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात गेल्या काही दिवसांपासून शब्दांचे युद्ध सुरू असले तरी आता मात्र या संघर्षाचा भडका उडाल्याचेच दिसू लागले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.